एक mudguard ते चिखल अडकायला वाटतं, ते bullet आहे बोलावं लागले ते तिकडं बघू जाऊन येतो. Bullet कुठं लावले काय माहीत, ते बंद पडले, चिखल अडकायला पुढे आता कुठं अडकायला काय माहीत, लांब दिसायला लागले कुठं येते की बा दिसना तर किती अंधारात पण आता वाट पण बघा कसली वाट आहे, लय ताप. उगाच गेली उगाच वासल्या वाटेन जाते तिथलं, उगाच काय गेला असेल बरं चिखल मारणार इथून का गाडी तिथं लावली आता इकडं आलोय चलत आता. हो काय हे दिसेल कोण कोण आला हा
मित्रा
कस काय मग एवढं कस काय मध्ये घातले असेल बरोबर
गेलतो पाऊस परत आला आणि अडकलून काय र
चांगलं हे लयच
रस्ताच बांगाराय नुसता चिखल आहे.
किती नट ती इकडे इकडे पुढे चार नट ती गेला स्कूटर.
हम्म. काय हो ही ही आणि पलीकडलं असंच ही नेऊ ही.
हां
चार
हा बारकी
हीच काढायचं, ही कशाला काढायचं
बरं
अच्छा पट्टी
मग वरच काढायचं बाजूला.
वरचीच काढतो का? अरे परत ही निघणार नाही की हिथली बघ बरं पेंटर हिथं दाबर.
कोणतं
हा निघते.
पण ती पट्टी कशा अडकली वर खाली?
पट्टी खाली पडेल केला का?
नाही पडत
पट्टी खाली.
नट
हम्म.
काय फोनला बरं मग
किती आहे बॅटरी?
तीन सहा सहाशे का सातशे
तीन सातशे
हं, काहीच नाही की मग पुरत नसेल तुला.
चांगलं आहे.
पुरते
हम्म.
काय त्याला सकाळीच काढायचं व्हिडिओ.
चालू झालंय काय काय मग आज झालं नाही काय?
थोडंसं राहिलं होतं वाय.
हॅलो हॅलो हॅलो. हा इथं बाहेरच्या इथं आहे शेतात, ती गाडी अडकली होती. हा ती हा हा मग काय होते तेव्हा? हम्म, बरं बरं आलो. हा ठेवू का?
तेवढं अडकलं बघ, तेवढंच
निघत नाही का इथून? का तर परत अजून पुढे गेले की लागेल.
निघा निघा झाले.
आयला मग अवघड आहे की.
मला तेच करणार, तेच वाटायला मला बी.
हा.
निघालाच गेले का?
हम्म हम्म मग र आता निघतंय.
निघालाच गेले.
वाकडं तरी वर
हे लोखंड बी आहे आयला.
हम्म.
वर बांधावं लागत.
अ, खा नाही निघत नाही वाटतं.
हा, बस दाबा. खास करून नाही हो.
हम्म असा.
आयला
हो, अरे
नट खाली जाते बघ,
नटगी फक्त कविता ती.
नट खाली गेली.
हम्म. राहू दे की, तूच बसवी की परत.
रोज घरी पुन्हा आणता. स्कूटर पडला, कुठं पडला काय माहित. बुलेट कुठं होली उकळली होती रे? बुलेट बरीच होती ना इथं. स्कूटर पडला, मग बुलेटचं काढलं होतं. स्कूटर काढला होता बाहेर, आता कुठं पडला काय माहित. आहे का?
मी तर उकळली होती bullet पायात तुझ्या. माझी गाडी काय तिथे खाली गेली होती.
बुली घातली. काम काम दहा रुपयाचं को घेता को काय
काय bullet सोडून नाही ते लोक काय गाडी घातली तुझे.
ना बाबा. नाही काय तर घातले तिकडे गाडीने.
आता.